हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचा सुंदर असा सूर्य बघून छान मन प्रसन्न झालं आणि मी आत्ता इथे झाडांना पाणी वगैरे घालून मस्तपैकी असं त्याचे व्ह्यूज घेतले आणि छान असं वाटत होतं. झाडांना पाणी वगैरे घातलं आणि इथे रेड रोज आहे हे आणि शेजारी कढीपत्त्याचं छोटंसं रोपटं आहे. त्याच्याच बाजूला असं आंब्याचं मोठं झाड आहे आणि इकडे कोपऱ्यामध्ये ते होती ती कोरफड होती. आणि हे इथे भिंतीला ब्लॅक कलरचं दिसतंय तो ना लाईट आहे. आणि हे आंब्याच्या झाडाचं बूड बघा किती छान मोठं झालेलं आहे आणि आंब्याची हाईट तर आमच्या घराच्या हाईटपेक्षा उंच झालेली आहे. असं खूप भारी वाटतंय असं म्हणजे आंब्याचं झाड आणि पुढं म्हणजे हे घर माझं ड्रीम हाऊस आहे. आणि कसं आहे माझं ड्रीम हाऊस ते सांगा आणि लवकरच मी तुम्हाला आतला हॉलचाही टूर देणार आहे.
तर मॉर्निंगचा व्ह्यू पाहून तुम्हाला कसं वाटलं? आणि आत्ता माझं जस्ट आवरलेलं आहे, आवरून झालेलं आहे माझं. आत्ता आम्ही बाहेर जात आहोत. तर बाहेर मी कुठे जाते ते तुम्हाला दाखवणार आणि तुम्ही गेस करा मी कुठे जाते, काय जाते. तर बघू शकता आज मी साडी वेअर केलेली आहे. तर कशी वाटली, कशी आहे ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. हो, आणि ह्याचा गळा असा राऊंड नेक, मला डीप नेकचेच गळे वगैरे आवडतात, त्यामुळे मी डीप नेकच यूज करते. आणि स्लीव्ज ही पफ स्लीव्ज आहे. मला हा ब्लाऊज खूप आवडतो स्पेशली.
तर इथे आम्ही निघालेलो आहोत आता थेऊरला जाण्यासाठी. आणि मी तसं तुम्हाला गेस करायला सांगितलं होतं पण तोंडातून गेलं माझ्या निघून, आता जाऊ द्या. तर आता आम्ही चाललेलो आहोत थेऊरला आणि आता आम्ही आलो आहे आमच्या दत्त मंदिराच्या चौकामध्ये. तर इथून आता आम्ही ठरवतोय हायवेने जायचं का आतून वडकी गावातून जायचं ते आम्ही ठरवतोय. तर हे म्हणतात वडकी गावातूनच जाऊ आपण, कारण तिथून काही गर्दी नसते काय नाही, म्हणून आता आम्ही निघालो आहे वडकी गावातून. तर आता वडकी गावामधून जाताना मी तुम्हाला वडकी गावात काय काय आहे, कसा रोड आहे, कसे रस्ते आहेत, घरं वगैरे कसे आहेत तिथले, मी तुम्हाला ते सगळं काही दाखवते. तर आत्ता आलो आम्ही वडकी गावात जाणाऱ्या रोडला आणि समोर तुम्हाला दिसत असेल ती लोटस गार्डन म्हणून एक इंग्लिश मीडियमची स्कूल पण आहे इथे, मोठी आहे, 10वीपर्यंत आहे ही स्कूल.
तसा इकडचा एरिया काय एवढा डेव्हलप नाही आहे, पण तरी सगळ्या सुखसुविधा आहेत इकडे, म्हणजे छान आहे. म्हणजे असं सगळं म्हणजे भेटतं वगैरे तिथं भाजीपाला किंवा मग आपल्या मुलांच्या व्हॅन, बस. मेन तर बस स्कूलचं असतं नियोजन. स्कूल जिथं असेल तिथं आपण चांगलंच. आणि हे आलं आहे इथं लोणीचा टोल नाका. टोल नाक्याच्या पुढे आता आम्ही पोचलेलो आहोत. आता लवकरच आम्ही थेऊर फाट्यालाही पोहोचू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर आता आलेला आहे हा चौक. आता हा मला वाटतं थेऊर फाट्याचा ब्रिज आहे. ब्रिजवरून आता आम्ही आलो आहे पुढे. तर सांगा मला तुम्ही कमेंट करून कसं काय वाटतोय माझा व्हिडिओ आणि काही चुकत वगैरे असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका.